मैत्रिणींनो, तुम्ही हे जे आप्पे पाहता आहात ते आपण बनवले आहे रेशनच्या तांदळापासून. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त हे आपले आप्पे तयार झालेले आहे. पूर्ण कृती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे अगदी डिटेल माहितीसह, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. आप्पेबरोबरच चटणीही याबरोबर खाण्यासाठी कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ तुम्ही पहा. तर मैत्रिणींनो, इथे पहा आप्पे आणि चटणी. आप्पे पहा किती छान झालेले आहे आपले, तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत असेल. आणि त्याबरोबरच आपण चटणीही तयार केलेली आहे. एक आप्पा आपण तोडून पाहणार आहोत. तर पहा मस्त जाळीदार असा आपला हा आप्पे झालेले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी क्लिअरली खूप छान आपले आप्पे झालेले आहे. आपण बनवले आहे रेशनच्या तांदळापासून. चला तर मग पटकन रेसिपीला आता सुरुवात करणार आहोत आपण. ते पहा मोठी कढई घेतलेली आहे मी, जास्त प्रमाणात मला इडली आणि आप्पे बनवायचे आहेत त्यासाठी. तर पहा अशा प्रकारे वाटी घेतली आहे मी, वाटीऐवजी तुम्ही कपही वापरू शकता. इथे सर्व आपल्याला मोजमाप एकाच भांड्याने घ्यायचे आहे. तर इथे वाटी वापरली आहे मी. तर पहिले ह्या वाटीने मी घालते ह्या कढईमध्ये 6 वाटी तांदूळ. तांदूळ इथे मी रेशनचा वापरलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, पण रेशनच्या तांदळाचीच इडली खूप छान तयार होते. प्रमाणही मी अजिबात इथे स्किप केलेले नाही, तुम्ही पाहू शकता बरोबर 6 वाटी मी यामध्ये तांदूळ घातलेले आहेत. सर्व प्रमाण एकाच वाटीने घ्यायचे आहे. त्याच वाटीने मी यामध्ये आता घालते 2 वाटी उडीद डाळ. 6 वाटी तांदळासाठी आपल्याला इथे 2 वाटी उडीद डाळ घालायची आहे. आता पुढे पहा, त्याच वाटीने मी ह्यामध्ये घालते अर्धा वाटी हरभरा डाळ. हरभरा डाळ शक्यतो आपण आप्पे करताना वापरतो, पण मी इडलीच्या पिठातही वापरणार आहे, कारण मी दोन्ही ह्याच पिठापासून बनवणार आहे आप्पे आणि इडली. तर प्रमाण असे आहे, 6 वाटी तांदळासाठी 2 वाटी उडीद डाळ, अर्धा वाटी हरभरा डाळ. पहिले काय करायचं आहे, स्वच्छ 2 पाण्याने आपण हे सर्व धुवून घेणार आहोत. रेशनचे तांदूळ जरा काळपट असतात, त्यामुळे 2 ते 3 पाण्याने इथे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. एका पाण्याने मी आता स्वच्छ चोळून चोळून धुवून घेतलेलं आहे, ते आता पाणी आपण काढून घेणार आहोत. आता परत यामध्ये मी दुसऱ्यांदा पाणी घातलेलं आहे आणि परत अशाच प्रकारे मी सर्व चोळून चोळून धुवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, हा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. आणि जे माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्यांनी मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्ही हे व्हिडिओ कुठून पाहत आहात. तर पहा दुसऱ्या पाण्यानेही मी स्वच्छ चोळून चोळून हे तांदूळ डाळ धुवून घेतलेली आहे. आता हेही पाणी मी एका पातल्यामध्ये किंवा तुम्ही फेकूनही देऊ शकता, काढून घेते. आता 2 पाण्याने आपण धुवून घेतलेले आहे तांदूळ आणि डाळ. आता पुढचे प्रमाण पाहूयात आपल्याला काय घ्यायचं आहे सिक्रेट वस्तू यासाठी. पोहे खायचा चमचा घ्यायचा आहे आपल्याला. त्या चमच्याने ह्यामध्ये घालायचं 2 ते 2.5 चमचे पोहे. पोह्याचे प्रमाण हे 2 ते 2.5 चमचे एवढेच ठेवायचे, जास्तीत जास्त 3 चमचे. त्यानंतर ह्यामध्ये मी घालते अर्धा चमचा मेथीचे दाणे. तर पहा इथे मी 2 सिक्रेट वस्तू वापरलेल्या आहेत, पोहे आणि मेथीचे दाणे. मेथीचे दाणे हे उष्ण असतात, त्यामुळे सध्या पावसाळा चालू आहे किंवा थंडीच्या दिवसातही तुम्ही मेथीचे दाणे घालू शकता. उष्ण असल्यामुळे आपले जे पीठ आहे ते लवकर फर्मेंटेड होण्यास मदत होते. हे जे पीठ आहे ते मला जास्त प्रमाणात बनवायचे आहे, त्यामुळे मी इथे जास्त प्रमाणात सर्व वापरलं आहे. तुम्हाला जर हे कमी प्रमाणात बनवायचे असेल तर जे प्रमाण सांगितले आहे त्याच्या निम्पट म्हणजे निम्मे तुम्ही प्रमाण इथे घेऊ शकता. सर्व पोहे आणि मेथीचे दाणे यामध्ये घातल्यानंतर परत यामध्ये मी भरपूर असे पाणी घातलेले आहे आणि परत एकदा स्वच्छ मी हे धुवून घेणार आहे. बरं, टाइम पण सांगते मी तुम्हाला हे कधी भिजवत आहे. सकाळी 10 वाजता हे मी डाळ आणि तांदूळ भिजवत आहे. तिसऱ्यांदा मी हे सर्व धुवून घेतलेले आहे. आता हेही पाणी आपण काढून घेऊयात. तर एकूण आपण 3 वेळा इथे डाळ, तांदूळ आणि सर्व साहित्य धुवून घेतलेले आहेत. पहिले 2 वेळा डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये पोहे आणि मेथीचे दाणे ॲड करून परत एकदा धुवून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही पहा रेशनचे तांदूळ आहे, त्यामुळे मी 3 वेळेस धुवून घेतलेले आहे. दुसरे जर तुम्ही तांदूळ वापरणार असेल तर 2 वेळेस धुतले तरी चालेल. आता चौथ्यांदा ह्यामध्ये मी भरपूर असे पाणी घातलेले आहे आणि आपल्याला हे 5 ते 6 तासासाठी भिजण्यासाठी झाकून ठेवायचे आहे. इथे पहा मी सकाळी 10 ते 10:30 वाजता हे तांदूळ आणि डाळ भिजवलेले आहे. आता आपण 5 वाजता पाहूयात की आपले तांदूळ आणि डाळ छान भिजले आहेत की नाही. तांदूळ आणि डाळ मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा डाळ अगदी मस्त आपली इथे भिजलेली आहे आणि तांदूळही आपले छान भिजलेले आहेत. सकाळी 10 वाजता आपण हे भिजवलं आहे आणि आता सायंकाळी 5 वाजता पाहत आहोत. आता पहा मिक्सर जार घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये जेवढे बसेल तेवढे हे घालून घ्यायचे आहे. थोडेसे पाणी ह्यातले आपण वापरणार आहोत. मोठा इथं मिक्सर जार घेतलेला आहे मी आणि ह्यामध्ये तांदूळ आणि डाळ जेवढे बसेल तेवढे मी घालून घेते आणि थोडेसे पाणी घातलेले आहे. आता आपण मिक्सरला हे रवा असे फिरवून घेणार आहोत. म्हणजे जसा रवा असतो त्या प्रकारे आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. आता हे जे भांडं आहे ते मी बाजूला ठेवून देते आणि एक मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. अशा प्रकारे मिक्सरला ग्राइंड करून आपण ह्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत बारीक केलेले मिश्रण. पहिली बॅच पहा, अशा प्रकारे मी अगदी रवा असे पीठ बनवले आहे. तुम्ही पाहू शकता जसा रवा असतो त्या प्रकारे पातेल्यामध्ये हे जे पीठ आहे किंवा मिश्रण म्हणू शकता तुम्ही, काढून घेऊयात आपण. आणि आपण आता ह्याच प्रकारे सर्व डाळ आणि तांदूळ बारीक करून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये जेवढे बसतील तेवढे दुसरीही बॅच मी आता घालून घेणार आहे.
पाण्याचा वापर इथे आपल्याला जास्त करायचा नाही, अगदी थोडे असे पाणी यामध्ये घालायचे आहे. तर पहा इथे आता आपण हे बारीक करून घेऊयात. सर्व आता अशा प्रकारेच बारीक केल्यानंतर लाटची बॅच मी तुम्हाला दाखवते. तर पहा एवढे पीठ आपले तयार झालेले आहेत आणि ही लाटची बॅच आहे आपली. जारमधले सर्व मिश्रण मी पातेल्यामध्ये घालून घेणार आहे. तर अर्धे पातेले आपले इथे झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. जारला आतून हे जे मिश्रण लागलेले आहे त्यामध्ये आपण पाणी घालून हे अगदी चोळून मिश्रण काढून घेणार आहोत पातेल्यामध्ये. तर इथे पहा अर्धे पातेले आपले इथे मिश्रण तयार झालेले आहे सर्व डाळ आणि तांदळाचे. आता पुढची स्टेप आपल्याला काय करायची आहे, एक पळी घ्यायची आहे आपल्याला अशा प्रकारे आणि 5 मिनिटं एका साईडने छान सर्व मिश्रण हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे अजूनच एकमेकांमध्ये छान व्यवस्थित मिक्स होईल. एका साईडनेच आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे एकदम असे फेटल्यासारखे वाटेल. तर 5 मिनिटं बरोबर तुम्ही हे मिश्रण पळीच्या साहाय्याने हलवून घ्या. डाळ तांदूळ आपण एकत्रच भिजवल्यामुळे एवढा आपल्याला गरज पडत नाही हे एकत्र करण्याची, पण तरी पण असं 5 मिनिटं फेटल्यामुळे अगदी छान असं आपलं पीठ फर्मेंटेड होतं. सायंकाळी 5:30 वाजता माझं हे पीठ मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. सध्या पावसाळा चालू आहे, तर मी तुम्हाला ह्यासाठी ही सर्व डिटेल प्रोसेस दाखवत आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसात हे जे पीठ आहे ते लवकर फर्मेंटेड होतं, पण थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात हे पीठ लवकर फर्मेंटेड होत नाही. तर आता पुढची टिप्स पाहूया. इथे पहा अशा प्रकारे मी ह्यावर प्लेट ठेवलेली आहे पूर्ण झाकून. आता इथे पहा अशा प्रकारे आपण हे सुती कापड घेतलेले आहे. कोणतेही सुती किंवा कॉटनचे कापड तुम्ही इथे वापरू शकता. सुती कापड अगदी उष्ण असते, त्यामुळे पीठ लवकर फर्मेंटेड होते. त्यामध्ये हे मी पातेले ठेवून दिलेले आहे आणि अशा प्रकारे पूर्ण साईडने कापडाने कव्हर केलेले आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. सर्व पातेले व्यवस्थितपणे झाकून ह्या प्रकारे वरवटा मी ह्यावर किंवा कोणतीही जड वस्तू तुम्ही इथे ठेवू शकता, नाही ठेवली तरी चालेल. सायंकाळी 5:30 वाजता पीठ फर्मेंटेड होण्यासाठी ठेवलेलं आहे अशा प्रकारे आपण आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पीठ पाहणार आहोत 9 ते 10 वाजता. पीठ लवकर फर्मेंटेड होण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आपल्याला हे असेच ठेवायचे आहे. आता सकाळी पाहूयात दुसऱ्या दिवशी आपण. पहा तर मी हे कापड काढून घेतलेलं आहे आणि आता आपण आपले बॅटर फुगले आहे की नाही किंवा फर्मेंटेड झाले आहे की नाही ते पाहूयात. प्लेट काढूयात ह्यावरची आता आपण. तर पहा इथे तुम्ही पाहू शकता आपले बॅटर अगदी दुप्पट फुललेले आहे. व्हिडिओ सांगितलेल्या ह्या ट्रिक जर तुम्ही सर्व वापरल्या तर थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसातही अशा प्रकारे आपले हे पीठ फुगू शकते. अर्धे पातेले आपले बारीक केल्यावर मिश्रण झालेले होते. तर पहा इथे दुप्पट आपले पीठ अगदी छान प्रकारे फुललेले आहे. आता तुम्हाला पळीनेही दाखवते मी.
तर पहा, अगदी मस्त मिश्रणाला जाळी पडलेली आहे. मस्त पीठ आपलं फर्मेंटेड झालेलं आहे. पळीनेही तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ सांगितलेल्या जर तुम्ही सर्व ट्रिक्स वापरल्या तर अशा प्रकारेच आपले पीठ अगदी छान असे फर्मेंटेड होते. आता इथे पहा, अर्ध पातेलं मी इथं वापरलेलं आहे इडलीसाठी, अर्ध पातेलं आपलं शिल्लक आहे. तर यातील थोडेसे आपल्याला जेवढे लागते तेवढे मिश्रण एका पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता ह्याच पिठापासून आपण बनवणार आहोत आप्पे. आता यामध्ये मी पहिले घालून घेते चवीनुसार मीठ. त्यानंतर मी ह्यामध्ये घालणार आहे अगदी थोडंसं पाणी. तर पिठाची कन्सिस्टन्सी आप्पे बनवण्यासाठी कशी पाहिजे हे मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच तुम्ही पहा. मीठ आणि पाणी छान आता यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे आणि मस्त कन्सिस्टन्सी पिठाची ॲडजस्ट करून घेणार आहे. इथे पहा, पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा प्रकारे पाहिजे जसे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण यामध्ये घालणार आहोत चिमूटभर सोडा. तर सोड्याने काय होतं, जे आपले आप्पे आहे ते छान फुगतात आणि अगदी हलके फुलके असे तयार होतात. हा सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. सोडा इथे आपल्याला जास्त वापरायचा नाही, अगदी चिमूटभर असा वापरायचा आहे. 1 चमच्याच्या अंदाजाने मी ह्यामध्ये घातलेले आहे जिरे. तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किपही करू शकता. परत हे सर्व छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. परत एकदा तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता की आपल्याला आप्प्यासाठी कशा प्रकारे पीठ पाहिजे. इथे पहा, आप्प्याचं भांडं मी गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. नॉनस्टिकी भांडं आहे. एका वेळेस माझे 12 आप्पे तयार होणार आहे. तर बारीक गॅस आहे एकदम केलेला, कुठंही गॅस फुल करायचा नाही आहे आपल्याला. आणि छान सर्व पात्राला आपण तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. पहा, गॅसही पाहू शकता तुम्ही, बारीक आहे एकदम. आप्पे बनवण्यासाठी जास्त आपल्याला भांडं जे आहे ते गरम करून घ्यायचं नाही आहे नॉनस्टिकचं. हे भांडं 250 ते 300 पर्यंत भेटतं ऑनलाईन आणि ऑफलाईनही. गॅस कुठेही मी मोठा केलेला नाही आहे. आणि ह्यामध्ये पहा, अशा प्रकारे आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. पहिले जे साईडचं पात्र आहे आप्प्याचं त्यामध्ये आपण बॅटर घालून घेणार आहोत. त्यानंतर मध्ये जे 3 दिसत आहे तुम्हाला त्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. इथे मी मध्यम आप्प्याचं भांडं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये बॅटर घालत आहे. जास्तही आपल्याला हे आप्प्याचं भांडं गरम करून घ्यायचं नाही आणि गॅस आपल्याला हा मंद आचेवरच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही. आता आपण मधी 3 याच्यामध्ये बॅटर घालून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटते माझी रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याबरोबरच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. सर्व बॅटर घातल्यानंतर पहा अशा प्रकारे प्लेट येते त्यासोबतच. तर मी इथे ठेवून घेतलेली आहे प्लेट. गॅस मंद आचेवरच आहे किंवा मंदपेक्षा तुम्ही थोडासा जास्त गॅस केला तरी चालेल. मंद गॅसवर 5 मिनिटं मोजून घड्याळ लावून आपण हे वाफवून घेणार आहोत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर तुमचे आप्पे हे जळू शकतात. तर 5 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपले आप्पे हे फुगलेले आहेत. सर्व आप्प्यांवर मी अशा प्रकारे चमच्याने तेल सोडून घेत आहे.
पुन्हा सांगते की गॅस हा आपण अजिबात वाढवलेला नाहीये.
मंद आचेवरच हा आपला गॅस आहे. मस्त सगळीकडे मी तेल सोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे आप्पे आहेत ते पलटी करून घ्यायचे आहेत. पलटी करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे चमच्याच्या बॅकने किंवा सुरीने किंवा ह्याबरोबरच एक काडी येते त्याने पलटी करून घेऊ शकता. जसे व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे पलटी करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात आप्पे हे आपले चिटकत नाहीये, मस्त असे निघत आहेत आणि अजिबात जास्त ओव्हरकुक झालेले नाहीये. अगदी मस्त असे लुक दिसत आहे याचा, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये क्लिअर. तर पहिले मी आतले जे 3 आहे ते उलटून घेतलेले आहे, त्यानंतर बाजूचे मी 3 उलटून घेणार आहे. पहिलं पात्र असल्यामुळे आप्पे उलटताना त्रास होत असेल तर थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. व्हिडिओमधले मी काहीही स्किप करणार नाही, हे सर्व आप्पे मी तुम्हाला क्लिअरली उलटून दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आणि साफसूत असे आपले आप्पे निघत आहे. जर आप्पे निघत नसेल तर अशा प्रकारे तेल घालायचं आहे. पहिलं आपलं पात्र आहे त्यामुळे पहिल्या वेळेस थोडेसे आप्पे निघत नाहीत, तर त्यावेळेस असे तुम्ही तेल घालू शकता. आप्प्यावरूनच तुम्हाला समजत असेल की आपले जे पीठ आहे ते अगदी छान असे फर्मंटेड झालेले आहे. इडली असो किंवा आप्पे असो हे रेशनच्या तांदळाचे छान तयार होता. तुम्ही जर ह्यासाठी दुसरे तांदूळ वापरत असाल तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही कोणते तांदूळ वापरता आणि तुमचे आप्पे आणि इडली अशा प्रकारे तयार होता की नाही. सर्व आप्पे मी अशा प्रकारे उलटून घेतलेले आहेत. आता आपण परत ह्यावर 2 मिनिटांसाठी फक्त प्लेट ठेवून घेणार आहोत. तर भांडं आपलं गरम झालेलं असतं. पहिले 5 मिनिटं मंद गॅसवर आणि आता आपण 2 मिनिटं झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता 2 मिनिटांनंतर पाहूयात. तर पहा तुम्ही पाहू शकता मस्त आपले आप्पे वाफवले गेले आहेत. सर्व आप्पे आता आपण काढून घेणार आहोत आणि अशा प्रकारेच आता आपण पुढचेही सर्व आप्पे करून घेणार आहोत. ह्या आप्पे पात्रामध्ये माझे एका वेळेस एकूण 12 आप्पे तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, कशी वाटते तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तर रेसिपी इथे संपलेली नाहीये, आपण चटणीचाही व्हिडिओ पाहणार आहोत, त्यामुळे आता आपण लगेच चटणीचा व्हिडिओ पाहूयात.
एक छोटी वाटी कढईमध्ये मी शेंगदाणे घातलेले आहे. छान मध्यम गॅसवर आपल्याला शेंगदाणे पहिले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मध्यम गॅसवर जर शेंगदाणे भाजणार असाल तर अशा प्रकारे सतत हलवत राहायचे, जेणेकरून शेंगदाणे हे खाली लागणार नाही. तर पहा इथे आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहे. शेंगदाणे भाजले की नाही हे कसे समजावे? शेंगदाण्याचे साल हे अगदी वेगळे होतात शेंगदाणे भाजल्यानंतर, किंवा शेंगदाणे कढईमध्ये उडायला लागतात, शेंगदाण्याचा आवाज येतो भाजल्यानंतर. तर पहा मस्त खरपूस असे शेंगदाणे इथे आपले भाजून झालेले आहेत. गॅस आता मी इथे बंद केलेला आहे आणि एका प्लेटमध्ये मी थंड होण्यासाठी शेंगदाणे काढून घेत आहे. शेंगदाणे छान आता थंड झालेले आहे. अजून साहित्यामध्ये आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूयात. तर पहा इथे मी असे खोबरे कापून घेतलेले आहे. यापेक्षा तुम्ही खोबऱ्याचे प्रमाण जास्तही ठेवू शकता. 3 ते 4 हिरवी मिरची इथे मी घेतलेली आहे. तिखटाचे प्रमाणही तुम्ही कमी जास्त करू शकता.
आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 ते 3 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे इथे मी. आता हे सर्व जे जिन्नस आपण घेतलेले आहे तो एक मिक्सर जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सर्व जिन्नस आपण घालून घेणार आहोत. शेंगदाण्याची साले काढून घेतलेली नाही मी, आहे तसे शेंगदाणे इथे मी वापरणार आहे. आता पहिले आपण हे छान बारीक असे ग्राइंड करून घेऊयात मिक्सरला. पहिले अजिबात पाणी घालायचं नाही, कारण जर तुम्ही पहिले पाणी घातलं तर खोबरे लवकर बारीक होत नाही. तर पहा, पहिले मी असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये थोडेसे पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर आता परत आपण छान मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्हाला जर पाणी कमी वाटले तर थोडेसे पाणी तुम्ही अजून घालू शकता. तर पहा, इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपली इथे चटणीचा पूर्ण बॅटर तयार झालेला आहे. पाहू शकता मस्त आपली चटणी तयार झालेली आहे इथे. आता इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला वाटेल स्किप करायचा आहे, पण बिलकुल नाही, तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पूर्ण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण ही जी चटणी आहे ती एकदम टेस्टी अशी तयार होणार आहे. तर पहा, चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून थोडे पाणी घालून मी मस्त ह्यामध्ये हलवून हे पण ह्यामध्ये काढून घेते. तर पहा, अशा प्रकारे मी पाणी घालून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. झाकण लावून ह्या प्रकारे आपल्याला हलवायचं आहे आणि चटणीमध्ये हे काढून घेणार आहोत आपण. चटणीची तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्या प्रकारे तुम्ही ठेवू शकता. तर पहा, अशा प्रकारे मी इथे चटणीची कन्सिस्टन्सी बनवून घेतलेली आहे. छान सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी ही चटणीची पाहू शकता. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. अर्धा छोटा चमचा यामध्ये मी मीठ घालून घेतलेले आहे. त्यानंतर चटणीला अधिकच टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये पहा छोट्या चमच्याने 1 चमचा साखर घालून घेते. ही साखर तुम्ही अवश्य घाला, खूप छान टेस्ट येते अशी एक छोटा चमचा साखर घातल्याने. त्यानंतर इथे पहा माझ्याकडे दही आहे, तर 1 चमचा ह्यामध्ये मी दही घालून घेतलेला आहे. दहीने खूप चटणीला छान टेस्ट येते. नक्की अशा प्रकारे तुम्ही चटणी नक्की बनवून पहा घरी आणि कशी झाली हे मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. नंतर घातलेले सर्व जिन्नस आपण परत छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला चटणीला फोडणी द्यायची आहे. तर फोडणी कशी द्यायची आहे त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे. गॅसवर इथे मी छोटे पातेले ठेवलेले आहे. तुमच्याकडे जर तडका पॅन असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाले की ह्यामध्ये मी घालणार आहे एक मोठा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. थोडेसे तेल गरम झाले की गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाहीये, इथे मंद गॅसवर आपण ही फोडणी तयार करणार आहोत. तर पहा जिरे मोहरी फुलले की यामध्ये घालायचा आहे आपल्याला कढीपत्ता. अगदी मंद गॅसवर आपल्याला ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर पहा मस्त कढीपत्त्याची ही पाने छान कडक अशी कुरकुरीत झालेली आहे, मस्त आपली तेलामध्ये फुललेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि लगेच ही फोडणी या चटणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही चटणी दाखवलेली आहे आणि याची टेस्ट जर तुम्ही म्हटली तर इतकी अप्रतिम लागते की तुम्ही ही चटणी जी आहे ती दरवेळेस खाण्यासाठी बनवा. आता पहा, टाकलेली फोडणी छान परत यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
ठीक आहे.
त्यानंतर मी परत यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेते. पहिले बारीक करताना आपण कोथिंबीर वापरलेली आहे, पण परत अशी कापून कोथिंबीर ह्यामध्ये मी घालून घेतलेली आहे, कारण कोथिंबीरीमुळे ह्या चटणीला खूप छान टेस्ट येते. जेवढी तुम्ही कोथिंबीर या चटणीमध्ये जास्त वापराल तेवढी तुमच्या चटणीची टेस्ट ही वाढ.
इथे पहा, आता एका प्लेटमध्ये मी आप्पे आणि चटणी बनवलेली काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान लुक दिसत आहे आपल्याला आप्प्याचा आणि चटणीचाही. जेवढा लुक छान दिसत आहे तेवढे हे छान बनलेले आहेत. तर पहा, अगदी आतूनही मस्त आपले आप्पे जे आहे ते अगदी जाळीदार बनलेले आहे. तुम्ही पाहू शकता मागूनही छान भाजले गेलेले आहेत. तर नक्की बनवा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याबरोबरच चॅनेल देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.